नमस्कार मित्रांनो, dyanda ramthirtikar ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. जिंदगी not out, ठिपक्यांची रांगोळी, सख्या रे आणि शतदा प्रेम करावे या मालिकांमधील ती विविध भूमिकेसाठी ओळखली जाते. या मालिकांमधून तिला लोकप्रियता मिळाली. सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून झळकत असून तिने या मालिकेमध्ये काव्याची भूमिका साकारली आहे. अशातच ज्ञानदा रामतीर्थकरची प्रकृती सध्या ठीक नसल्याची माहिती समोर आली आहे. ज्ञानदाने नुकताच तिचा फोटो शेअर करत नेमकं तिच्या प्रकृतीला काय झालं याबद्दल सांगितलं आहे. तसंच ती विश्रांती घेत असून लवकरच नव्या जोमात परतणार असल्याचं तिने सांगितलं. ज्ञानदा रामतीर्थकरने हाताला सलाईन लावलेला फोटो इन्स्टाग्रामवर शेअर केला आहे. त्यासोबत तिने लिहिलं, मुंबई लोकलचं प्रमोशन आहे. ज्ञानदा कुठे आहे? मालिकेचे 200 एपिसोड पूर्ण झाले. सेलिब्रेशनमध्ये ज्ञानदा कुठे आहे? तुमची अप्पू काव्या म्हणजेच ज्ञानदा सध्या थोडा आराम करते. गेले काही दिवस व्हायरल फीवरबरोबर माझं भांडण चालू आहे. पण लवकरच परत एकदा नवीन एनर्जी घेऊन तुम्हा सर्वांचं मनोरंजन करायला मी येते. तुमचे प्रेम, आशीर्वाद माझ्याबरोबर आणि माझ्या सगळ्या प्रोजेक्टबरोबर कायम ठेवाल याची खात्री आहे, असं तिने म्हटलं. यामध्ये अभिनेत्रीचा चेहरा पाहूनच तिची प्रकृती बिघडल्याचं स्पष्ट जाणवत आहे.